कास पठार पर्यटकांनी पडले ओस, तर फुले पाहण्यासाठी यवतेश्वर घाट पर्यटकांनी फुलला. कास पठारावरील फुले येण्यास अद्याप एक ते दीड महिन्याचा कालावधी. जागतिक वारसा स्थळ असलेलं कास पुष्प पठार अद्याप फुलांनी फुललं नसल्यानं पर्यटकांचं मोठा हिरमोड होतोय. राज्यभरातून अनेक पर्यटक हे फुले पाहण्यासाठी गर्दी करू लागलेत. मात्र त्यांना पठारावर कुठेही दुर्मिळ फुलांचा बहर पाहायला मिळाला नाही. मात्र कास पठारावर फुलणारी दुर्मिळ फुलं कास पठार रोडवरील यवतेश्वर घाट, गणपती खिंड या परिसरात मोठ्या प्रमाणात असल्यानं पर्यटकांनी ही फुलं पाहण्यासाठी मोठी गर्दी करू लागले. पर्यटकांना कास पठारावरील फुलं मोठ्या प्रमाणावर यवतेश्वर पठारावर पाहायला मिळत असल्यानं पर्यटक मुक्तविहार करत ही फुले पाहण्याचा आनंद लुटतायत. त्यामुळे पर्यटकांची मोठी गर्दी यवतेश्वर घाट, गणपती खिंड या परिसरात पाहायला मिळते. जागतिक वारसा स्थळ असलेल्या कास पुष्प पठारावर अद्याप फुलांचा कोणताही भर आल्याचं दिसत नाही. येत्या एक ते दीड महिन्यांमध्ये कास पठारावर फुले येतील अशी माहिती कास पुष्प पठार संरक्षण समितीच्या वतीनं दिली जाते. त्यामुळे कास पुष्प पठारावरील दुर्मिळ फुलं पाहण्यासाठी पर्यटकांना अद्याप एक ते दीड महिने वाट पाहावी लागणार आहे. मात्र तीच फुलं सध्या यवतेश्वर घाटात मोठ्या प्रमाणात फुलू लागलेत. यामध्ये मिकी माऊस, गुलाबी तेरडा, रानहळद, गेंद, चवर, वायुतुरा अशा विविध जातीच्या फुलांनी यवतेश्वर पठार बहरलंय. मात्र ही फुले अद्याप कास पुष्प पठारावर का लवकर आली नाहीत हा मात्र प्रश्न पर्यटकांना पडलाय.